उल्हासनगरातील पाणी समस्या सोडवण्यासाठी आज अमृत योजनेअंतर्गत पाणी पुरवठा डिस्ट्रीब्युशन योजनेचे भूमिपूजन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने या योजनेचे उद्घाटन केले. या योजनेअंतर्गत उल्हासनगर महानगरपालिकेला एकशे सव्वीस करोडचा निधी मिळाला असून शहरात ज्या ठिकाणी पाईपलाईन नाही किंवा पाईपलाईन जुन्या झाल्या आहेत त्या ठिकाणी नवीन टाकणे, तसेच शहरातील चार पाण्याच्या टाक्या या जुन्या झाल्या असून त्या मोठ्या प्रमाणात लिकेज होत आहेत, त्यांची पुनर्बांधणी करणे अशा प्रकारची सर्व कामे ही या योजनेअंतर्गत करण्यात येणार आहेत. तसेच या सर्व कामांचा कालावधी हा दोन वर्ष असून पुढील दोन वर्षात सर्व कामे ही पूर्ण करण्यात येतील अशी प्रतिक्रिया उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त अजित शेख यांनी दिली.
उल्हासनगर शहरामध्ये अमृत योजनेअंतर्गत एकशे सव्वीस कोटी रुपयाची ही पाणी पुरवठा सप्लायची योजना मंजूर झालेली आहे आणि आता काही वेळापूर्वी आपले आदरणीय पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. या योजनेमध्ये शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाण्याच्या लाईन नाही आहेत किंवा कमी प्रमाणामध्ये आहे किंवा जुन्या झालेल्या आहे त्यांना बदलणं, त्या नवीन टाकणं अशा प्रकारचं काम अंतर्भूत आहे. त्या व्यतिरिक्त आपले चार जे रिझर्वायर्स आहेत, टाक्या ज्या आहेत त्या फार खराब झालेल्या आहे, फार जुन्या झालेल्या आहे. त्यामधून मोठ्या प्रमाणावरती पाण्याची गळती होत असते, पाण्याचा लॉस होतो, तेही आपण त्यामध्ये नवीन बांधून घेणार आहोत. त्या व्यतिरिक्त शहराचं पूर्ण सर्वे करून त्यामध्ये जे जे ज्या ज्या ठिकाणी मीटर्स नाही आहेत, वॉटर मीटर्स नाही आहेत, त्या ठिकाणी नवीन मीटर्ससुद्धा टाकले जाणार आहेत. असे विविध कामाचा या कामामध्ये अंतर्भाव आहे आणि साधारणतः दीड ते दोन वर्षामध्ये ही योजना पूर्ण होणे अपेक्षित आहे.
ब्युरो रिपोर्ट, उल्हासनगर, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.